नमस्कार. Shri Prince Shivaji Maratha Boarding House संचलित New Institute Of Technology Kolhapur अर्थात NITच्या वतीने आपणासमोर इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी अर्थात BE BTech करिता ऑप्शन्स फॉर्म कसे भरावेत याचं मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. Shri Prince Shivaji Maratha Boarding House ही राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज यांनी 1920 साली स्थापन केलेली संस्था. या संस्थेचं ब्रीदवाक्य बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयाने प्रेरित अनेक विद्यार्थी या संस्थेतून प्रवेशित झाले. First year engineering and technology BE BTech यांच्या ॲडमिशन प्रोसेस 2025-26मधील एक महत्त्वाचा टप्पा अर्थात ऑप्शन फॉर्म भरणे. ऑप्शन फॉर्म भरणे हा क्रुशल आहे, कारण आपण जे ऑप्शन भरणार त्या ऑप्शननुसार आपणास ॲडमिशन मिळत राहतं. यावर्षीपासून CET सेलने ॲडमिशनमध्ये काही प्रस्तावित बदल केलेले आहेत आणि या प्रस्तावित बदलाचीसुद्धा आपणास या व्हिडिओद्वारे माहिती मिळेल. CAP Round conduct करत असताना कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 300 ऑप्शन्स आपणास भरता येतात. अर्थात एकच ऑप्शन भरणे किंवा भरपूर ऑप्शन भरणे हा काही योग्य पर्याय नाही. आपण किमान 15-20 ऑप्शन्स भरू शकता, त्याद्वारे आपणास पसंतीचं चॉईस हा मिळू शकेल. यावर्षी जे प्रस्तावित बदल आहेत त्याबद्दल प्रथम जाणून घेऊया. CAP Round यावर्षीपासून 4 केलेले आहेत. मागील वर्षी ते 3 होते, यावर्षीपासून 4 केलेले आहेत. या प्रत्येक राऊंडमध्ये जे कंपल्सरी ऑप्शन आहेत, अर्थात आपण ऑप्शन दिल्यानंतर आपणास जी अलॉटमेंट होईल आणि त्यानुसार आपणास जी प्रवेश निश्चिती करावं लागेल, ऑटो फ्रीज ज्याला आपण म्हणतो, असे कंपल्सरी ऑप्शन प्रत्येक राऊंडमध्ये वेगळे वेगळे यावर्षीपासून बदल केलेले आहेत. त्यानुसार पहिल्या राऊंडमध्ये पहिला ऑप्शन हा कंपल्सरी केलेला आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन कंपल्सरी केलेले आहेत, तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑप्शन कंपल्सरी केलेले आहेत, तर शेवटच्या राऊंडमध्ये सर्वच्या सर्व ऑप्शन्स कंपल्सरी केलेले आहेत. याचा अर्थ काय, तर पहिल्या राऊंडमध्ये जर आपण भरलेल्या ऑप्शन्सपैकी पहिला ऑप्शन जर आपणास मिळालेला असेल तर ते ऑटो फ्रीज होईल आणि त्यावर आपण प्रवेश निश्चित करणे आपणास बंधनकारक राहील. त्याच पद्धतीने CAP Round 2मध्ये पहिल्या 3 ऑप्शन आपण जे भरलेले आहात त्यामधील जर आपणास अलॉटमेंट झाली असेल तर ती अलॉटमेंट ऑटो फ्रीज होईल आणि त्यावरचं ॲडमिशन आपणास घेणे बंधनकारक राहील. त्याच पद्धतीनं CAP Round 3मध्ये पहिले 6 आणि CAP राऊंडमध्ये सर्वच्या सर्व जे काही आपण ऑप्शन्स भराल त्यापैकी जे काही मिळेल ते ऑप्शन्स घेणे आपणास बंधनकारक राहील. हा बदल आपण विचारात घेऊन ऑप्शन भरणे अपरिहार्य आहे. मग त्याकरता आपण अलॉटमेंट कशी होणार हे पहिल्यांदा जाणून घेऊया. CAP राऊंडची अलॉटमेंट आपणास माहीतच आहे की CETचा स्कोअर किंवा JEEच्या स्कोअरनुसार होत राहते. त्याचबरोबर यामध्ये कॅटेगरीचे देखील रिझर्वेशन्स आहेत, जसं की SC कॅटेगरीसाठी 13% रिझर्वेशन, OBCसाठी 19% रिझर्वेशन किंवा इतर कॅटेगरींचे जे रिझर्वेशन्स टॅग असतील त्यानुसार हे अलॉटमेंट होत राहतात.
हे अलॉटमेंट जसं मगाशी सांगितलं तसं प्रत्येक राऊंडचे जे कंपल्सरी ऑप्शन्स आहेत त्यानुसार अलॉटमेंट झाले किंवा त्या कंपल्सरी ऑप्शनपेक्षा पुढचे काही ऑप्शन्स आपण दिलेले आहेत आणि त्यानुसार अलॉटमेंट झाले, यानुसार आपण स्ट्रॅटजी ठरवू शकता. फॉर एक्झाम्पल, समजा आपण पहिल्या राऊंडचे ऑप्शन भरत आहात आणि पहिल्या राऊंडमध्ये जो पहिला ऑप्शन आपण टाकलेला आहात तो जर आपणास अलॉट झाला असेल तर त्यावरचं ॲडमिशन आपणाला ऑटो फ्रीज होईल आणि ती सीट ॲक्सेप्ट करून आपणाला संबंधित इन्स्टिट्यूटमध्ये रिपोर्ट करावं लागेल. समजा पहिल्या CAP राऊंडमध्ये आपणास पहिला ऑप्शन सोडून दुसऱ्या, तिसरे किंवा पुढचे ऑप्शन्स आपणास मिळत असतील तर ती सीट ॲक्सेप्ट करावी किंवा पुढे बेटरमेंटला जावं हे आपण डिसाईड करू शकता. त्यामध्ये दोन पुन्हा स्ट्रॅटजी येऊ शकतील. जर आपल्याला मिळालेली अलॉटमेंट पहिल्या CAP राऊंडमध्ये दुसऱ्यापेक्षा पुढचं ऑप्शन्सची असेल तर ती सीट आपण एकतर ॲक्सेप्ट करू शकता, ॲडमिशन अर्थात त्यामध्ये फ्रीज करू शकता, किंवा आपण त्या ॲडमिशनवरचा क्लेम ठेवून त्याच्या पुढे बेटरमेंटला जाऊ शकता. तेव्हा ऑटो फ्रीज केलेला असेल तर ते ॲडमिशन कंपल्सरी घेणे. जर आपण बेटरमेंट करत असाल तर नॉन फ्रीज होऊन पुढील राऊंडसाठी आपण इलिजिबल राहता. अर्थात ही इलिजिबिलिटी आपण प्रत्येक राऊंडमध्ये कंपल्सरी ऑप्शनपेक्षा पुढचं अलॉटमेंट झालं असेल तरच होत राहणार आहे. कंपल्सरी ऑप्शन आपणास अलॉट झाला असेल तर मिळालेली सीट कंपल्सरी घेणे बंधनकारक राहते. ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी काय प्रिकॉशन्स घ्याव्यात याबद्दल आपण जाणून घेऊया. ऑप्शन फॉर्म भरणे हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आणि हा टप्पा पार पाडत असताना काही बेसिक गोष्टींचं नॉलेज आपणास अपेक्षित आहे. सर्वप्रथम आपणास कोणत्या चॉईससाठी ऑप्शन भरायचं आहे, आपली आवड काय आहेत, आपणास कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं आहे हे पहिल्यांदा आपण विचारात घेणे अपेक्षित आहे. त्यानुसार आपल्याला आपले जे चॉईस आहे त्यानुसार आपण एक प्रेफरन्स लिस्ट तयार करावी आणि ही प्रेफरन्स लिस्ट विचारात घेऊन आपण ऑप्शन्स फॉर्म भरावेत. हा एक सर्वप्रथम कळीचा मुद्दा आहे, कारण आपली जी आवड असेल त्यामध्ये आपलं करिअर हे सर्वार्थाने चांगलं होत राहतं. दुसरं, ज्या वेळेला आपण ऑप्शन भरत राहतात त्यावेळेला त्या त्या प्रत्येक क्षेत्रामधील जे एक्सपर्ट असतील ते एक्सपर्टचं मार्गदर्शन घेणे हे अतिशय गरजेचं राहतं. बऱ्याच वेळेला विद्यार्थी काय करतात की नेट कॅफे असेल किंवा घरातून स्वतः फॉर्म भरतात आणि हे फॉर्म भरत असताना काही चुका होत राहतात की त्या चुकानुसार त्यांना ॲडमिशन चुकीच्या पद्धतीनं होत राहतं आणि अपपर्यायपणे त्यांना ते ॲडमिशन निश्चित करावं लागतं. ह्या चुका टाळायच्या असतील तर आपण आपल्या नजीकच्या कोणत्याही कॉलेजमध्ये, डिग्री कॉलेजमध्ये जाऊ शकता आणि त्या डिग्री कॉलेजमधील तज्ज्ञ मार्गदर्शकांचं सल्ला घेऊन आपण ऑप्शन निवडू शकता. जसं की आपण NITमध्ये आला तर NITमधील तज्ज्ञ मार्गदर्शक आपणास आपल्या कॅटेगरीनुसार, आपल्या CETच्या स्कोअरनुसार आपल्याला आणि आपला चॉईस जो काय असेल त्यानुसार आपली प्रेफरन्स लिस्ट कशी असावी त्यानुसार आपणास मार्गदर्शन करतील आणि आपला ऑप्शन फॉर्म भरण्यास मदत होईल.
हा ऑप्शन फॉर्म भरत असताना अगोदरचं कट ऑफ, मागील वर्षीचा कट ऑफ काय आहे, प्रत्येक फील्डमधील मागील वर्षीचा कट ऑफ काय आहे, त्याचबरोबर ऑप्शन फॉर्म भरण्याच्या अगोदर प्रत्येक डिपार्टमेंटचं, प्रत्येक चॉईसचं सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होत राहतं. Institute wise seat matrix display होत राहतं. हे सीट मॅट्रिक्स आणि कट ऑफ हा सुद्धा आपण विचारात घेऊ शकता. कॅटेगरीनुसार, इन्स्टिट्यूट वाईजनुसार, चॉईसनुसार वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मेरिट असतं आणि हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मेरिट तज्ज्ञ व्यक्ती आपणास चांगल्या पद्धतीनं समजावून सांगू शकतील आणि आपला ऑप्शन हा भरण्यास मदत होईल. हे सर्व करत असताना आपण जे काही ऑप्शन निवडत असाल त्यामधील कंपल्सरी ऑप्शन जे आहेत, जसं पहिल्या राऊंडमधील पहिला ऑप्शन, दुसऱ्या राऊंडमधील पहिले 3 ऑप्शन, तिसऱ्या राऊंडमधील पहिले 6 ऑप्शन आणि शेवटच्या राऊंडमधील सर्वच ऑप्शन हे कंपल्सरी असणार आहेत, हे आपल्याला माहीत असू दे. ऑप्शन भरत असताना बरेच वेळेला विद्यार्थी भरपूर ऑप्शन्स टाकायचा प्रयत्न करतात. काही वेळेला आपण जे काही ऑप्शन्स समोर येत राहतील असे रिलक्टंटली जर टाकत गेला तर मे बी आपली जी काही कॅटेगरी असेल, आपलं जे काही मेरिट असेल त्यानुसार योग्य ते चॉईस किंवा योग्य ते इन्स्टिट्यूट आपणास मिळेलच याची खात्री देता येत नाही. याकरता थोडंसं सजगपणे थोडा स्टडी करून आणि आपलं एक्सपर्टचं ओपिनियन घेऊन आपण जर किमान एक 15-20 ऑप्शन जरी भरत असाल तर त्यानुसार आपल्याला सुयोग्य पद्धतीने आणि योग्य त्या इन्स्टिट्यूटमध्ये योग्य त्या चॉईसचं ॲडमिशन मिळण्यास मदत होईल. मग याकरता काय स्ट्रॅटजी वापरावी हे आपण विचारात घेऊया. ही स्ट्रॅटजी विचारात घेत असताना दोन पद्धतीने आपल्याला जाता येईल. एक तर आपण ऑप्शन्स हे इन्स्टिट्यूट स्पेसिफिकप्रमाणे घेऊ शकता किंवा ब्रांच स्पेसिफिकप्रमाणे घेऊ शकता. याचा सिम्पल अर्थ काय आहे, आपण ऑप्शन्स भरत असताना सुरुवातीला प्रेफरन्स लिस्ट केलेली असते. ही प्रेफरन्स लिस्ट करत असताना आपण आपल्या पसंतीच्या इन्स्टिट्यूटनुसार प्रेफरन्स लिस्ट केलेली आहे किंवा आपण आपल्या पसंतीच्या चॉईसनुसार, पसंतीच्या ब्रांचनुसार प्रेफरन्स लिस्ट केलेली आहे हे महत्त्वाचं ठरतं. बऱ्याच वेळेला असं होतं की विद्यार्थ्यांना एखादं रेप्युटेड कॉलेज, एखादं रेकग्नाइज्ड इन्स्टिट्यूट हे हवं असतं आणि त्यानुसार ते विद्यार्थी ऑप्शन देत राहतात. काही विद्यार्थ्यांना एक विशिष्ट ब्रांच, फॉर एक्झाम्पल AIML असेल किंवा कॉम्प्युटर असेल, तीच हवी असते, इतर कुठलीही ब्रांच नको असते. मग त्यानुसार त्यांची स्ट्रॅटजी ठरत राहते. ज्या वेळेला आपण इन्स्टिट्यूटप्रमाणे ऑप्शन्स भरत राहता, इन्स्टिट्यूट स्पेसिफिकप्रमाणे आपण विचारात घेऊया स्ट्रॅटजी कशी असावी. इन्स्टिट्यूटप्रमाणे जर आपण ऑप्शन्स भरत असाल तर फोकस हा आपला त्या इन्स्टिट्यूटचं जे काही क्वालिटी एज्युकेशन असेल, त्याचे जे पॅरामीटर्स असतील, त्या इन्स्टिट्यूटनुसार दिलं जाणारं एज्युकेशनचं प्रमाण असेल, त्या इन्स्टिट्यूटमध्ये अवेलेबल असलेले एक्सपर्ट स्टाफ असतील, त्यामधील इन्फ्रास्ट्रक्चर असेल, लॅब इक्विपमेंट्स असतील आणि एक्सपोजर असेल, फील्ड व्हिजिट्स असतील, स्किल्ड ट्रेनिंग्स असतील, वर्कशॉप असतील, हे सगळे विचारात विद्यार्थी घेत राहतील आणि त्यानुसार इन्स्टिट्यूट हे डिसाईड करत राहतील. मग त्या इन्स्टिट्यूटमधील एखादी वेगळी ब्रांच जरी त्यांना मिळाली तरी ती ते ॲक्सेप्ट करू शकतात.
हा एक मुद्दा झाला. दुसरा, इन्स्टिट्यूटमध्ये थर्ड इयरला किंवा फोर्थ इयरला जे काही कॅम्पस येत राहतात, ते कॅम्पसनुसार आपणास कशा पद्धतीनं फ्युचर स्कोप राहील हे सुद्धा विद्यार्थी विचारात घेतात. इन्स्टिट्यूटच्या वेळेला इन्स्टिट्यूटमध्ये मिळणाऱ्या फॅसिलिटीज असतील, त्याचबरोबर त्या इन्स्टिट्यूटकडून ओव्हरऑल एक्सपेक्टेशन काय असेल हे इन्स्टिट्यूट स्पेसिफिक स्ट्रॅटजीमध्ये आपण ऑप्शन्स कशा पद्धतीने इन्स्टिट्यूट वाईज भरणार. फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्यांना NIT हेच कॉलेज हवं असेल तर NIT कॉलेजमधील मे बी त्यांना CSE मिळेल किंवा NIT कॉलेजमधील AIML मिळेल किंवा NIT कॉलेजमधील मेकॅट्रॉनिक्स मिळेल, मेकॅनिकल मेकॅट्रॉनिक्स मिळेल किंवा NIT कॉलेजमधील इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स पॉवर इंजिनिअरिंग मिळेल. हे यातली कोणतीही ब्रांच त्यांना मिळाली तरी हवी असते, पण त्यांना NIT college हवं असतं, कारण त्या कॉलेजमधील ज्या काही फॅसिलिटीज आहेत, जे एज्युकेशन दिलं जातं, ज्या पद्धतीचे एक्सपर्टिझम दिलं जातं ते त्यांना हवं असतं. मग त्यानुसार आपण ऑप्शन टाकू शकता. हा एक मुद्दा झाला इन्स्टिट्यूट वाईज देणे. दुसरा मुद्दा, आपणास एक विशिष्ट ब्रांच हवी असेल, जसं की AIML हवं असेल किंवा जसं की कॉम्प्युटर हवं असेल किंवा मेकॅनिकल हवं असेल, तर आपण तेवढीच ब्रांच किंवा त्या पद्धतीचेच ऑप्शन्स प्रेफरन्स पद्धतीने करू शकता आणि त्यानुसार आपले ऑप्शन्स हे भरू शकता. ब्रांच स्पेसिफिक जेव्हा आपण स्ट्रॅटजी ठरवतो तेव्हा त्या प्रत्येक ब्रांचमधील आपला इंटरेस्ट आणि त्या ब्रांचनुसार मिळणारा स्कोप हा आपण विचारात घेणे अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यांनी पुरेसा त्यावर विचार केलेला असतो. जर आपणास त्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपण एक्सपर्ट ओपिनियन घेऊ शकता आणि प्रत्येक ब्रांचचा स्कोप काय राहील, फ्युचर एक्सपेक्टेशन्स काय असणार आहेत, फ्युचर नीड्स काय असणार आहेत, टेक्नॉलॉजिकल चेंजेस काय असणार आहेत, हे सगळं विचारात घेऊन आपण त्या ब्रांचबद्दलचे ऑप्शन्स टाकू शकता. यामध्ये फ्युचर ट्रेंड्स असतील, त्या पर्टिक्युलर ब्रांचचं मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच असेल, हा सुद्धा विचारात घेणे अपेक्षित आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये एकाच स्पेसिफिक ब्रांचमधील एका पद्धतीचं शिक्षण न घेता जर आपण मल्टी डायव्हर्सिटी असाल, म्हणजे जसं की आपल्याला एकापेक्षा अनेक स्किल्स येत असतील किंवा आपल्याला एकापेक्षा अनेक स्किलचं नॉलेज असेल तर ते फ्युचरच्या वेळेला किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेला आपल्यास सहाय्य ठरू शकतं. फॉर एक्झाम्पल, समजा आपणास NIT हे कॉलेज हवं असेल तर NIT कॉलेजमधील AIML हा आपला पहिला ऑप्शन असेल, NIT कॉलेजमधील CSE हा आपला दुसरा ऑप्शन असेल, NIT कॉलेजमधील मेकॅनिकल मेकॅट्रॉनिक्स तिसरा ऑप्शन असेल, NIT कॉलेजमधील इलेक्ट्रिकल पॉवर हा आपला चौथा ऑप्शन असेल. हे ऑप्शन करत असताना जसं मगाशी सांगितलं तसं प्रत्येक राऊंडमधील कंपल्सरी ऑप्शन आपण विचारात घेणेसुद्धा अपेक्षित राहतं. सर्वप्रथम आपणास माहीत असू दे की आपण जे काही ऑप्शन भराल त्याच्यातून बेस्ट ऑप्शन आपणास मिळावे ही अपेक्षा असते. मी आपणास मगाशी सांगितलं की NIT college हे Shri Prince Shivaji Maratha boarding house संचलित एक प्रतिथयश संस्था आहे. यामध्ये आपणास तज्ज्ञ मार्गदर्शन मिळेल, त्याचबरोबर आपला चॉईस किंवा आपल्याला वेगळ्या इतर इन्स्टिट्यूटमधील जर काही ऑप्शन भरायचे असतील त्याबद्दलची सुद्धा माहिती जाणून घेता येईल. तज्ज्ञ मार्गदर्शन आणि आपला चॉईस हे एक बेस्ट ऑप्शन आपणासाठी ठरेल, जेणेकरून आपल्याला पसंतीच्या कॉलेजमध्ये पसंतीचा कोर्स हा निश्चितपणे मिळेल.
NIT कॉलेजमध्ये चार चॉईस कोड आपणासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये Mechanical Mechatronics with Additive Manufacturing, ज्याचा चॉईस कोड 0640225910 हा आहे. Computer Science and Engineering choice code 0640224210 हा आहे. Computer Science and Engineering with AIML choice code 0640291110 हा आहे. तर Electrical, Electronics and Power Engineering याचा चॉईस कोड 0640257310 हा आहे. यामध्ये आपणास वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चॉईस हा निवडण्यास प्राधान्य देता येईल. जसे की एखादा विद्यार्थी मेकॅनिकल क्षेत्राशी त्याचा इंटरेस्ट असेल तर तो विद्यार्थी मेकॅनिकल ब्रांचबरोबर मेकॅट्रॉनिक्स जर निवडत असेल तर NIT college हा त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकेल. एखादा विद्यार्थी इलेक्ट्रिकलला प्राधान्य देत असेल, त्याचबरोबर सॉफ्टवेअरमध्ये पण त्याचा करिअर करण्यास इच्छुक असेल तर त्यासाठी Electrical, Electronics and Power Engineering असा पर्याय NIT कॉलेजमध्ये जो उपलब्ध आहे तो त्यास बेस्ट पर्याय ठरू शकेल. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या कॉलेजमधील वेगवेगळे चॉईस आपण तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली ऑप्शन्स, प्रेफरन्स लिस्ट तयार करू शकता आणि त्यानुसार आपला प्रवेश हा निश्चित करू शकता. आपणास अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण याबाबत कमेंट करून अधिक माहिती किंवा आपल्या काही शंका असतील तर त्याबद्दल निरसन करून घेऊ शकता. धन्यवाद.